कार्यमंत्री इथं बसलेले आहेत दादा तुम्ही बसलेला काल या सभागृहामध्ये शिक्षक आमदारांनी एक विषय काढला होता की आझाद मैदानावर जे शिक्षकांचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये एकाने रॉकेल घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता सभापती महोदय त्यावेळेला आपण निवेदन देण्याचं सूचना केली होती सभापती महोदय काल परभणी जालना बीडमध्ये सुद्धा अशा प्रकारचं आत्मदहन करण्याचा प्रयत्न झाला आज धाराशिव मध्ये पेट्रोल ओतून आत्मदान करण्याचा प्रयत्न होत आहे त्यांची मागणी जी आहे की शासन त्याच्याकडे दे लक्ष देत नाही त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चौदा ऑक्टोबरचा टप्पा अनुदान जी आर काढून अनुदान देत नाही या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे आणि म्हणून शिक्षक आता जर स्वतःला पेटून घेत असतील तर शासनाने हे घेतलं पाहिजे आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की या बाबतीमध्ये सभागृह संपायच्या आतमध्ये शासनाने याचं निवेदन करण्याची पानाने करावं